सातव्या क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री केदारनाथ प्रसन्न कैलासवासी संजय जाधव कलेढोण बेलेवाडी ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलसाठी सातव्या नंबरची मानकरी. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न दादासाहेब पाटील राजू पाटील आगाशिवनगर डॉक्टर मच्छिंद्र तरसे ही गाडी क्वार्टर फायनलसाठी सहाव्या नंबरसाठी पात्र. आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी क्वार्टर फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड हे पंचम क्रमांकासाठी पात्र. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी नंदकिशोर प्रसन्न श्री खंडेश्वरी प्रसन्न केदार राहुल गोसावी सराफवाडी ही चतुर्थ क्रमांकासाठी पात्र गाडी आहे. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब हाडे वाघोली कळंबी ही गाडी आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलसाठी तृतीय क्रमांकासाठी पात्र. आणि दोन गाड्यामध्ये क्वार्टर फायनलसाठी सुंदर अशी लढत झाली. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी नवलाई प्रसन्न कुमारी शिवज्ञा इंद्रजित मुळीक निमसोड देवराष्ट्रे ही गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र आहे. आणि आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी चतुर्मुख प्रसन्न अरविंद सेठ वाडकर दरेवाडी पुणे दरेवाडी पुणेकरांचा शंकर आणि गडशिंदीकरांचा विठ्ठल हे आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
मैदानातील नऊ नंबरचा मानकरी नवव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आबासो पांडुरंग चव्हाण विहे या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शिरीष दादा भोईर कुंभार खानपाडा, महेश जाधव पुसेगावकरांचा तेजा पळाला आणि त्याच जोडीला विनायक दादा देशमुख लेंगरे बेचाळीस बेचाळीस सरकार लेंगरेकरांची नवीन खरेदी चेअरमन पळाला. आजच्या मैदानामध्ये सुंदर गाडी नवव्या क्रमांकासाठी पात्र गेली प्रणव शेंद्रेकरांनी.
आठ नंबरचा मानकरी ठरला. आठ नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी आई काळवा प्रसन्न राजलक्ष्मी रणजित पवार तडसर या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहित सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन सेठ घरत वरचे ओळे यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला वस्ताद सूर्यकांत पैलवान पुंदी आणि मल्ल सम्राट पैलवान रणजित पवार तडसरकरांचा महाराज पळाला. महाराज आणि बकासूर आजच्या भव्य मैदानामध्ये आठव्या क्रमांकासाठी पात्र गेले. या बैलगाडी क्षेत्रातले जुने नामवंत जॉकी, जसं मोरे सरकारने सांगितलं, जवळजवळ चार वर्षानंतर छकड्यामध्ये पाय टाकला आणि आज गाडीला फायनलला पात्र गेली असे शिवानाना कडेपूरकरांनी.
आजच्या या मैदानातील सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी चॉकलेट चित्ता फॅन्स क्लब लाटे बारामती या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर सेठ क्षीरसागर जातेगाव, कमलेश फौजी झिरपवाडी यांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला बापूसाहेब बाडे वाघोली अख्तर पलवान कडेपूरकरांचा वादळ पळाला. वादळ आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र गेले चेतन ड्रायव्हर कारुंडेकरांनी.
सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला.
सहा नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आद्या पाटील आणि तळेगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. वैभव सेठ कदम गिरवी, सरपंच समीर भैया चव्हाण नेर आणि तेजा ग्रुप गिरवीकरांचा या ठिकाणी रुद्रा पळाला आणि त्या जोडीला कुमारी आद्या पाटील आणि गारवा फ्रेंड सर्कल यांचा हिऱ्या पळाला. हिऱ्या आणि रुद्रा आजच्या भव्य देव मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र गेले अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी.
चार आणि पाच मध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. त्यामध्ये पंचांनी दोन गाड्याला सामना निकाल दिला. चार आणि पाच दोघांना या ठिकाणी विभागून बक्षीस दिलं जाईल. ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातील चार आणि पाच विभागून दिलेले पहिले मानकरी तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आई काळवा प्रसन्न बब्या फॅन्स क्लब भाग्यनगर.
सुंदर अशी गाडी चार आणि पाच साठी पात्र झाली. सुंदर गाडी पळाली. प्रसाद पवार अनवडी, राहुल पवार अनवडी, गुंडा पवार नांदोळ आणि देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा रायबा पळाला आणि त्या जोडीला आयुष ड्रायव्हर राऊतवाडी, देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य, यश प्रल्हाद सुतार, बंड्या महबूब ग्रुप रांजोली भिवंडी आणि यांचा या ठिकाणी महबूब पळाला. महबूब आणि रायबा आजच्या भव्य देवा मैदानामध्ये चौथ्या आणि पाचव्यामध्ये प्राप्त केले अतुल ड्रायव्हर अनवडीकरांनी.
आणि दुसरी गाडी चार आणि पाच नंबरची विभागून बक्षीस दिलेली तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी डबल महाराष्ट्र हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर याही गाडीला विभागून बक्षीस दिलं जाईल चार आणि पाच.
सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पळाला आणि त्या जोडीला महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ दादा कंदूरकरांचा राजा पळाला. राजा आणि बादल आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये चार आणि पाचव्या नंबरसाठी पात्र गेले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी.
आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब बाडरे वाघोली, उमेश अडपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू पळाला आणि त्याच्या जोडीला बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांचा राजा पळाला. राजा आणि शंभू आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र गेले. या बैलगाडी क्षेत्रातले जुने नामवंत जॉकी दिलीप ड्रायव्हर शिरस्वस्तीकरांनी.
आणि एक आणि दोन मध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. पंचाने या ठिकाणी दोन्ही साईडनं कॅमेराचा आधार घेतला आणि त्यामध्ये सुद्धा एक आणि दोनचं बक्षीस विभागून दिलं जाईल. ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यातील या ठिकाणी एक आणि दोनचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अभिजित भैया निंबाळकर निमसोड बारीक ड्रायव्हर सिरसवडे ही पहिली गाडी.
सुंदर अशी गाडी पळाली. एक आणि दोन साठी सामना झाला. जयसिंग तात्या जाधव गुरसाळे, बारीक ड्रायव्हर शिरसवडे आणि सत्यवान पाटील गोरेगावकरांचा वादळ पळाला आणि त्याच्या जोडीला ओंकार गाडगे, सौरभ भैया ड्रायव्हर गाडगे बेलदारवाडीकरांचा सर्किट पळाला. सर्किट आणि वादळ आजच्या भव्य देवा मैदानामध्ये एक आणि दोन साठी पात्र गेले. या बैलगाडी क्षेत्रातला उगवता तारा भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील दुसरी गाडी एक नंबरची मानकरी म्हणले तरी चालेल. एक आणि दोन बक्षीस विभागून आहे. सलग नववं मैदान आहे या जोडाचं आणि सलग नवव्या मैदानातला एक नंबरचा मानकरी हाही ठरलेला आहे.
तास क्रमांक सात वर धावलेली गाडी त्रिशा पंकज भोसले, जंडेश्वर कलेक्शन कोरेगाव, सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव याही गाडीला एक आणि दोन नंबरचं बक्षीस विभागून दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पळाली. सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, विजय अण्णा जाधव पुसेगाव, संजय ड्रायव्हर वाळुंज, मामा बाचे जुगलबंदी शिवतर आणि पवारवाडी चेलेवाडीकरांचा घरचा साथ पळाला. नंद्या आणि चांद्या आजच्या भव्य देवा मैदानामध्ये एक आणि दोन साठी पात्र गेले गणेश ड्रायव्हर आदरकीकरांनी.